नमस्कार, मी Pawar Shahaji, Namdeo Umaji Agritech Private Limited Pune च्या वतीनं आज मी अमोल भास्कर सूर्यवंशी यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे. यांचं गाव शिऊर, तालुका जिल्हा लातूर. तर यांनी आपल्या कंपनीची जेनिफर नावाची भेंडी लागवड केलेली आहे. तर त्यांना त्या भेंडीबद्दल काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आपण ही भेंडी कधी लागवड केली आहे?
मी याची लागवड 10 जूनला.
10 जून 2023ला लागवड.
23ला.
तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हीच का तुम्ही निवडली भेंडी?
म्हणजे एकतर वजनासाठी चांगली, म्हणजे कॅरेटमध्ये सरासरी दुसऱ्या भेंडीचा विचार केल्यानंतर कुठलीही व्हरायटी असो 12-13 किलो सहजासहजी बसते.
हां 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 हां
पण याचं कसं आहे, एका कॅरेटमध्ये कमीत कमी 15 किलो, 16 किलो, कमीत कमी 14 किलोपर्यंत बसते.
हां
आणि एकतर हे चमकदार आहे भेंडी.
हां हां
आणि तुम्ही बघू शकता इकडं तोडण्यासाठी एकदम सोपी आहे.
हां
जरी हात लावलं तरी तोडण्यासाठी एकदम सोपी आहे. ओढल्यानंतर म्हणजे समजा बायचान्समध्ये ओढल्यानंतर दुसऱ्या व्हरायटी कशा तर थोडं ओढल्यानंतर शेंडा मोडण्याची शक्यता आहे.
हां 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 बरं बरं.
ही तुटण्यासाठी पण चांगली आहे.
तर ही भेंडी तुम्ही स्वतः मनानं लावली का तुम्ही कोणाची बघून वगैरे हे केली?
नाही, आमच्या गावामध्ये आमचे बंधू म्हणजे आपले बंधू आहेत, त्यांनी एक छटाकाची पुडी लावली ती 100 ग्रॅम लावली असता त्यांच्या प्लॉटवर गेल्यानंतर मी पाहिलं की बाबा चांगली व्हरायटी आहे, तोडण्यासाठी पण सोपी आहे, माल भरपूर निघाला आहे, फुटवा चांगला यायचा.
हां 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 हां
मग ते त्याचा अनुभव घेऊनच असं मला वाटलं की बाबा चांगली व्हरायटी आहे ते, म्हणून मी माझ्या या शेतामध्ये 1 किलो बियाणं लावलं.
हां हां हां
आणि मी आज त्याचा रिझल्ट बघतोय तर खरोखरच तुटण्यासाठी पण चांगली आहे, व्हरायटी पण छान आहे.
हां हां
आणि भरघोस मला आता आत्ताच एक 7-8 तोडे झाले असतील, सध्या 1 क्विंटल 1.25 क्विंटल माल निघत आहे.
हां हां
आता फुटवा चालू झाल्यानंतर एक 2 क्विंटल ते 2.5 क्विंटलपर्यंत जाईल माल.
हां. आणि हे एखादी दिवस भेंडी तुम्हाला तोडायला लेट झाल्यानंतर भेंडी निभरते का काय होते याच्यात काही तुम्हाला प्रॉब्लेम?
नाही नाही, एखादा दिवस जरी जास्त झाला तरी भेंडीची साईज मोठी होणार नाही, थोडी लांब होते थोडी, पण कवळीच राहणार.
हां हां कवळी.
याच्यात निबरपणा कसलाच राहणार नाही किंवा कस्टमर म्हणणार नाही की ही निबर आहे अशी तसे नाही.
हां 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 हां.
एवढी मात्र याची व्हरायटीची एवढीच खासियत आहे की जरी एका दिवस जास्त झाला तरी काय प्रॉब्लेम येणार नाही याला.
तुम्ही भेंडी किती दिवस झालं लागवड करता?
मला हा व्यवसाय चालू करून 7 वर्ष झाले आणि माझं मेन पीक भेंडी आहे.
7 वर्ष झाले. भेंडीचं.
हां,
बरं. तर तुम्हाला म्हणायचे की अदर पेक्षा ही भेंडी तुम्हाला तोडायला सोपी वगैरे सगळं काय.
हो हो हो.
तर तुमचा मोबाईल नंबर काय?
माझा मोबाईल नंबर आहे 98 50 43 46 03.
हां. तर बघू शकता शेतकरी मंडळी, फुलाची धारणा आणि फळाची धारणा भरपूर आहे.